श्री swamisamarth ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज मस्त सकाळी सकाळी बघा गुलाबाला किती फुलं आले. तर आता सकाळची सुरुवात तर आज मस्त गुलाबाच्या फुलांना बघूनच होणार आहे तुमची, कारण आता कसं पाऊस पडून गेला होता त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप कळ्या आल्या होत्या आणि आता सध्या खूप म्हणजे खूप फुलं येऊ राहिलेली आहेत. तर म्हटलं चला आज मस्त गुलाबाचे फुलं येतं तर मस्त देवपूजा पण होणार आहे. मध्यंतरी एक पण फुल नव्हतं निघत, पण आता खूप फुलं येत येतं. तर छान अशी देवपूजेला खूप फुलं निघतात आता आणि चाफ्याचे पण निघते आणि मोगऱ्याचे पण निघते. तर आता जास्वंदीला पण म्हणजे कळ्या आल्या आता, तर जास्वंदीला पण फुलं येतीनच. तर मस्त असं फुलं आणि देवपूजा खरंच खूप छान वाटतं. तर आता तरी बरेच दिवस झाले पाऊस नाही आहे, नाहीतर मग अजून छान फुलं दिसले असते, अजून हिरवगार छान वाटतं. बरेच दिवस झाले खूप वारं सुटू राहिलेले आहे. आणि अशा पद्धतीने आज देवपूजा झाली माझी. आणि जर काही म्हणजे नाही का चुकीचं वाटत असेल देवपूजेत तर ते पण सांगत जा, कारण मी म्हणजे मला जेवढं माहिती जेवढं माहीत करून घेता येईल तेवढं माहिती करून मगच मी करत असते. पण तरी पण जर चुकत असेल तर नक्की सांगत जा. आणि व्हिडिओ बरेच दिवस झाले नाही आले तर काय होतं, तुम्ही कमेंट नाही करत आणि त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे उत्साह नाही येत व्हिडिओ बनवायला. तर प्लीज कमेंट करत जा, कारण तुमच्या कमेंटमुळं मग थोडंसं एनर्जी पण येते. आणि देवपूजा झाली आणि नंतर दिवसभर म्हणजे नाही का बाहेर जायचं होतं, मग त्याच्यामुळं मग परत व्हिडिओ काही शूट करायला झाला नाही. तर डायरेक्ट संध्याकाळीच दिवाबत्ती झाली आणि इथं वडे करायला घेतले. तर आज काही उपवास वगैरे काहीच नाही आहे, तरी पण असेच खायची इच्छा झाली म्हणून वडे बनवू राहिले. आणि प्रणवचा चालू होता अभ्यास, तर मस्त वडे आणि दही पण लावलेलं होतं मी, तर मस्त दही वडे बनवत होते. तर रेसिपी मी पहिल्यांदाच टाकलेली आहे, एका व्हिडिओमध्ये टाकली होती मी वड्याची रेसिपी. तरी पण जर वड्याची रेसिपी जर कुणाला लागत असेल तर कमेंट करून सांगा. परत आपण आता आषाढी एकादशी येणार आहे त्यावेळेस तर नक्कीच बनवूच, कारण आमच्या त्या एकादशीला वडे होतातच होतात, पण आज इच्छा झाली म्हणून. आणि हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ एकत्रित येतोय. तर इथं स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला, त्याच्यावर एक तुळशीचं पान आणि थोडंसं पीठ उरलं तर हे दुसऱ्या दिवशी सकाळीसाठी. तर ते काय होतं गार झाल्यावर एकदम लूज पडते, तसे काही आवडत नाहीत. मग थोडंसं उरलं होतं तर मग मी ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि आता बघा सकाळचंही हे तर कुकर पण लावला आहे, डाळ लावली होती आणि मस्त वडे नाश्त्यासाठी बनवलेत. आणि ही काकडी आहे का काय तेच कळत नाही आहे, कारण याच्या आधी मी दाखवलं होतं ते घोसाळ म्हणत होतो आम्ही, तर ती काकडी, नंतर काकडी, तर ते आता जास्त बी वगैरे जास्त म्हणजे निब्बार झाली म्हणून तसं झालं आहे का काय झालं आहे काहीच माहीत नाही आहे. पण कापली होती मी, खायला छान लागत होती पण निब्बर वाटत होती. आणि इकडं बघा मस्त नाश्त्याचे कुरकुरीत वडे झाले इथं रेडी. तर थोडेच झाले होते आणि प्रणव पण शाळेत गेलता, मग हे आमच्या दोघांपुरता नाश्ता होऊन गेला आमचा. आणि आज तरी मी हे बनवणार आहे, काय बोलते त्याला, वरणात ते आपण चकोल्या करतो ते बनवणार आहे, म्हणून डाळ शिजायला टाकली आहे. तर मस्त ती पण रेसिपी दाखवणार आहे आज, 2-3 रेसिपी थोड्या थोड्या. आणि हे म्हणतात तुम्ही कोणतं घर आहे, तर हे आम्ही पहिल्यांदा राहत होतो ते घर आहे. ह्या रूममध्ये आम्ही राहत होतो पहिल्यांदी. तर हा प्रणवने व्हिडिओ काढलेला आहे, त्याने खूप फास्ट फास्ट म्हणजे घेतलं आहे, पण त्याने खूप छान काढला आहे व्हिडिओ, सगळं डिटेलमध्ये दाखवलं. तर ही पत्र्याची रूम आहे आणि हे शटर आम्ही आत्ता तिकडं म्हणजे आम्ही आत्ता ज्या घर राहत होतो तिकडं राहायला गेल्यावर हे शटर म्हणजे तो दरवाजा हे केला आहे आम्ही, तयार केला आहे, म्हणजे भिंत का म्हणजे काय म्हणतात पाडून. तर ही रूम होती, आम्ही ह्या रूममध्ये राहत होतो आणि छोटीशी पण रूम आहे, ती काही प्रणवने दाखवलेली नाही, मी नंतर दाखवन तुम्हाला ती रूम. ती किचन होतं आणि हे हॉल टाईप म्हणून अशा 2 रूम होत्या आमच्या. आणि ह्या रूमच्या पुढं बघा भरपूर जागा आहे इकडं पाठीमागं, पण आमच्या घराचं तोंड तिकडं असल्यामुळं ही जागा आम्हाला वापरता येत नव्हती. तर आता शटर केल्यामुळं तिथं आम्ही काय बनवणार आहोत, तर तिथं आम्ही दूध डेअरी चालू करणार आहोत. आमची पहिली तर होतीच इकडं भाऊंच्या शेडमध्ये, तर आता ती शिफ्ट इकडं करणार आहेत. तर फायनली आता मस्त तिथं ते कुलिंगचं पण मशीन वगैरे आणणार आहेत, तर दाखवणार आहे आणल्यावर तुम्हाला. तर म्हणजे हे 3-4चं टायमिंग होतं, तर जनावरांचं पण काम सुरू झालंच होतं. मग प्रणव म्हटलं चला आज मी व्हिडिओ बनवतो, तर फायनली आज व्हिडिओ येऊ राहिलेला आहे तुम्हाला. तर तुम्ही कमेंट करत जा, त्याच्यामुळं म्हणजे एक एनर्जी येते, ती एनर्जीच येत नाही माझ्यात नाही का. कारण मी काम तर प्रत्येकालाच असतं, काम नाही आहे असं कोणालाच नाही, मला तर भरपूरच आहे, ते काही विषय नाही आहे. पण त्यात पण एनर्जी असली का मग कसं माणसाला एक हुरूप येतो करायला. आणि रेग्युलरमध्ये काम तर चालूच असतात ज्याचे त्याचे. पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील बघायला तर कमेंटमध्ये सांगत जा आणि काय बघायला आवडतं ते पण नक्की सांगत जा. आणि आज प्रणवनी टोटल सगळ्या गाया दाखवल्यात तुम्हाला.
आणि आता काम तर सुरूच आहे जनावरांचं. आणि ते कारागीर पण आले होते, त्यांनी जी फरशी बसवली ना त्या घराला अर्ध्यातपर्यंत फरशी बसवली आहे. तर तिथं फायनली आता दूध डेअरी चालू होणार आहे मस्त. कारण आमचं तरी म्हणजे लोकलच आहे, आमच्या पिकअपमध्ये घेऊन येतो, पण मग कुलिंगसाठी आम्हाला ते रोज तीच गावला नेऊन टाकावं लागायचं. तर आता तो ताण कमी होणार आहे फायनली. आता इथं ते कुलिंग वगैरे बसून मस्त. तर प्रणवच बघा आता इथं काय चाललं आहे. तो <laughs> व्हिडिओसाठी इथं शेण पण ओढत होता, तो पहिल्यांदा पण ओढत होता बरं का. म्हणजे गाया वगैरे काही करत नाही, पण शेपूट खूप मारतात आमच्या गाया ना. ते काय होतं, माशा बसतात, त्याच्यामुळे त्यांचं ते शेपूट मारायचं काम चालूच असतं, त्याच्यामुळे भीती वाटते. पण तो आता तरी नाही, पण पहिल्यांदा एकदम छोटा होता त्यावेळेस तर गायांखाली शेणच नव्हतं राहून देत तो, एकदम असं म्हणजे नाही का शेण ओढतच राहायचा सारखं. पण आता काय लागलं मुलांना पण कंटाळाच येतो शेण ओढायचा कामाचा. तर आता इथं बघू शकता मी चकोल्या बनवणार आहे. चकोल्या म्हणजे काही जण वरणफळ पण म्हणतात, तर आम्ही तर डायरेक्ट चकोल्याच म्हणतात. इथं वरणाला मी मस्त फोडणी दिली आहे. आणि त्यात माझी आजी काय करायची पहिल्यांदी, त्या गोल गोल आपण पुऱ्या लाटतो ना छोट्या पाणीपुरीच्या तशा, तर त्या पुऱ्यासारखं लाटून करायची. पण त्या खूप मला तरी जाड वाटतात, त्याच्यामुळे एकदम मी पातळ पातळ आपण काय बोलते त्याला कापण्या करतो तसं कापून टाकलेलं आहे. आणि खूप छान लागतं मस्त गावरान तूप वगैरे घेऊन. आणि आम्ही तरी म्हणजे वरण डाळ काय म्हणते ते, आम्ही वरण पण म्हणतो, डाळ पण म्हणतो, डाळ तडका पण. आणि मस्त वरणात शिजून घ्यायच्या त्या. आपण जसं डाळ तडका करतो तसं जरी बनवलं ना इतकं सुंदर होतं. आणि त्याच्यात हे शिजून थोडं वेळ शिजू द्यायच्या, खूप छान होत्यात. आणि त्याच्यात मस्त तूप टाकून त्यासोबत लोणचं पापड इतकी छान लागते का नाही टेस्ट. मी त्या दिवशी बनवलं होतं आणि खूप पोटभर पण खाल्लं. तर मग आता हा परत म्हणजे 3 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला जवळजवळ एकत्रित येणार आहे, त्याच्यामुळं सॉरी म्हणाल, पण तरी व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा. आणि आता मी खिच्चे बनवणार आहे रे, कारण खूप दिवस झाले मी तुम्हाला पण सांगितलं होतं खिच्चे बनवायचे बनवायचे. तर जिरे, मीठ, पापड खार आणि खाता सोडा. तर तेलात जिरे फोडणीला टाकले आणि पीठ मी 1 ग्लासाला 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे. तर प्रमाण म्हणजे एकदम बरोबर झालं आहे माझं तरी. आणि नंतर पाण्याला उकळी आल्यावर टाकायचं, ते मी टाकायला लागले होते आधी. पाण्याला उकळी आली का मग खाता सोडा, मीठ आणि पापडखार टाकून द्यायचं. आणि पीठ <laughs> डायरेक्ट काय झालं, माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे ते पीठ म्हणजे आदन कसं टाकायचं आणि काय करायचं तेच दाखवता नाही आलं. तर डायरेक्ट इथं मग मी करतानाच दाखवू राहिले. नंतर मोबाईल चार्ज आणि लाईट पण नव्हती त्या दिवशी दिवसभर ना, त्याच्यामुळं मला ते दाखवताच नाही आलं तुम्हाला की कशा पद्धतीने म्हणजे ते पीठ वगैरे का टाकून त्याची उकड कशी काढली ते दाखवताच नाही आलं. तर बघू शकता इथं मस्त. आणि मी बेलण्याने लाटत बसत, कारण ते काय होते ते एकसारख्या नाही लाटल्या जात, कारण ते पीठ एकदम लूज असतं नाही का. तर मी असंच बोटाने एकदम प्रेस करून, आणि आज आमचे 4-5 दिवस झाले आमचे खिच्चे पापड, आमच्या ताईंचे पण खिच्चे पापड असे मिळून आम्ही 4-5 दिवस आमचे किचन ते चालू होते. खिच्चे पापड केलेत आम्ही दोघींनी पण, कारण ते आषाढाच्या आधी करतेत म्हणून. तर इथं बघा उशीर झाला होता. मी काय केलं, आधी एक एक ग्लासाचं पीठ घेतलं होतं, पण नंतर त्यामुळे आमच्या ताई म्हणे 2 ग्लासाचं कर मग होऊन जाईन, कारण ते खूप वेळ म्हणजे जास्त वेळ नाही का उकड काढा ते. मग आता 2 ग्लासच केलं होता आणि पण मुलांनी पण मदत केली, जय पण आलता आणि प्रणूनी पण मदत केली आहे. तर ह्या आजी कोण आहेत, तर ह्या आजी आमच्या अण्णांच्या मावशी, तर त्या पण आलेल्या होत्या, मग त्यांनी पण मदत केली. तर आम्हाला रात्री खूप उशीर झाला एवढं उरकूस तर आम्ही खिच्चे एका दिवसात 1 किलो 1.25 किलोचे खिच्चे झालेत माझे करून. आणि खिच्चे फायनली एक दिवसात माझे 1.25 किलोचे खिच्चे, आणि आमच्या ताईंनी पण मग एक दिवस केले तर त्यांचे 1 किलोचे खिच्चे. परत आम्ही 2-2 किलोचे पापड पण केले मग दोघींचे, म्हणजे आमचे 5-6 दिवस तर त्यातच निघून गेले. पण म्हणजे खूप दिवसाचं माझं चाललं होतं खिच्चे करायचे आहेत, खिच्चे करायचे आहेत, कारण खिच्चे आमचे तर खूप आवडते आणि खूप सोपे आहेत म्हणजे करायला नाही का. पण ना थोडंसं एक दोघीजणी पाहिजे करू लागायला, कारण एकट्या माणसाचं नाही ते, तर थोडंसं असलं का मग होऊन जातं. पण खूप छान रेसिपी आणि खायला पण खूप टेस्टी येतं. तांदळाच्या पिठाचे खिच्चे तर खूप छान लागते. जर कोणाला ही पण रेसिपी लागत असेल तर ती पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा, कारण तुमच्या एका लाईकने सबस्क्राईबने खूप एनर्जी येते आणि तेच कारण आहे व्हिडिओ न येण्याचं, कारण एक उत्साहच म्हणजे नाही का समोरच्यानी थोडंसं मला पण तुमच्याकडून शिकायला म्हणजे भेटलं पाहिजे नाही का. माझ्या काहीतरी चुका जर झाल्या तर तुम्ही पण त्या सांगितल्या पाहिजे, मग त्याच्यामुळं कसं मला पण थोडीशी एनर्जी येईल. आणि एका ताईचं होतं <laughs> होम टूर दे, पण थोडं थांबा, आपली थोडी फॅमिली थोडी मोठी झाली का मग मी देईनच नक्कीच. आणि बघू शकता फॅन खाली ठेवून दिले मी, उन्हात अजिबात वाळायला घालत नाही, कारण तुम्हाला कारण माहितीच आहे आमच्या इकडं असे फिरस्ते कुत्रे भरपूर आहेत, प्लस जाक्या पण असतो, जाक्या काही नाही करत पण त्याचे केसच खूप असतात पोर्चमध्ये.
आणि इकडं बघू शकता खूप छान झालेत खिच्चे माझे. आणि त्याच्यामुळं मग मी उन्हात तरी शक्यतो घालतच नाही कोणताच पदार्थ. आता तुम्ही वाळवण बघितलं, मी सगळं म्हणजे फॅन खालीच केलं आहे. जागा भरपूर आहे बाहेर, पण फिरस्ते कुत्रे इतके येड्यावानी करतात का बस, त्याच्यामुळं मग शक्यतो बाहेर तर करत नाही. आणि हा मला वाटतं आहे चौथ्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे नाही का चौथ्या दिवशी मी सगळं आवरलं, म्हणजे 3-4 दिवसाचा एकत्रित व्हिडिओ येतो आहे. तर सॉरी म्हणा, सगळं आवरलं आणि याचं पापडाचं पीठ मी मळून ठेवलं होतं. तर आता आज बनवणारे पापड, तर आम्ही आज डायरेक्ट 1 किलोचे पापड बनवले होते. नाही सॉरी, 1 किलोचे नाही, 2 किलोचे पापड आम्ही एके दिवशी दोघींनी बनवले. तर आता पीठ ठेसायचं, पण पीठ ठेसायला माझ्याकडं ते काय बोलते वरुटा पाटाच नाही आहे, त्याच्यामुळं आता इथंच ठेसणार आहे. तर तो घ्यायचा आहे मला, बघूया कधी योग येतो आहे. तर पोळपाटावरच थोडंसं ठेसून घेतलं, ते खलबत्ता असतो त्यानी, आणि मस्त लाट्या बिट्या करून. तरी पण आम्हाला खूप उशीर झाला होता बरं का त्या दिवशी, म्हणजे आवरीत आवरीत आम्हाला तरी 12 का 1 वाजला होता. तरी पण बघू शकता आमचे पापड रेडी इथं सगळे. 2 किलोचे पापड एके दिवशी केले आम्ही दोघींनी. आणि नंतर म्हणजे पापड झाले, खिच्चे झाले आमच्या ताईचे पण, मग पापड खिच्चे झाले. आम्ही आषाढाच्या आधी दोन्ही पण करून घेतलं, दोघीचं पण, कारण मग आषाढात काय म्हणतात करू नये म्हणून. तर आता त्याच्या मागचं कारण वगैरे काय मला माहीत नाही आहे, पण चला जेवढं पाळता येईल तेवढं पाळत असते मी, जेवढं माहिती होईल तेवढं, जे आपल्याला म्हणजे नाही का एक अंधश्रद्धा नाही, पण जेवढं आपल्या घरासाठी जेवढं चांगलं आहे तेवढं पाळते आणि तेवढं करतोत आम्ही. आणि असं आडमार्गाने काही कुठं जात नाहीत. आणि चांगल्या गोष्टी आपण नक्कीच फॉलो केल्या पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट.